नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज मी बनवणार आहे भरलेली शिमला मिरची, पण फक्त थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. बऱ्याच ठिकाणी याला ढोबळी मिरची सुद्धा म्हणतात. तर ही भरलेली शिमला मिरची बनवण्यासाठी मी मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. मिरचीचा देठ कट करून घ्यायचा. त्यानंतर मिरची गोल आकारामध्ये कट करून घ्यायची आहे. त्याच्या गोल रिंग तयार झाल्या पाहिजेत अशा प्रकारे कट करून घ्यायची. त्याच्यातल्या बिया सुद्धा पूर्ण काढून टाकायच्या. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे सर्व रिंग तयार करून घ्यायच्या आहेत. एक वेगळ्या प्रकारची शिमला मिरची आहे. जे लोक शिमला मिरची खात नाहीत ते सुद्धा आवडीने खातील. यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं स्टफिंग तयार करायचं आहे. स्टफिंग तयार करण्यासाठी आता उकडलेले 2 बटाटे या ठिकाणी घेतलेले आहेत. त्यानंतर कांदा, ठेचलेला लसूण, कोथिंबीर, मसाल्यांमध्ये धनेपूड, जिरेपूड, लाल तिखट, थोडीशी हळद, गरम मसाला, चिली फ्लेक्स, घरगुती लाल तिखट, चवीनुसार मीठ. एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की पाव चमचा जिरे टाकायचे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये अगदी थोडीशी टोमॅटोची पेस्ट टाकायची, थोडासा आंबटपणा येण्यासाठी. दोन्हीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तेलामध्ये छान परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये जे मसाले घेतलेले आहेत ते सर्व मसाले यामध्ये टाकायचे. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये उकडलेला बटाटा टाकायचा. मॅशरच्या साहाय्याने थोडासा मॅश करून घेतला तरी सुद्धा चालेल. बटाटा आणि हे मसाले सर्व व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचे. एक वेगळ्या प्रकारचं स्टफिंग आहे, त्यामुळे ही भरलेली शिमला मिरची आहे ती खूप चविष्ट होते, एक नंबर लागते. जे लोक शिमला मिरची खात नाहीत ते सुद्धा आवडीने खातील, एवढी टेस्ट लागते याची छान. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं. आता हे स्टफिंग तयार झालेलं आहे. आता जे शिमला मिरचीच्या गोल रिंग तयार करून घेतलेले आहेत त्यामध्ये आता हे स्टफिंग भरून घ्यायचं आहे. चमचेच्या साहाय्याने अशा प्रकारे हे स्टफिंग यामध्ये भरून घ्यायचं. दोन्ही बाजूंनी थोडंसं प्रेस करायचं म्हणजे व्यवस्थित स्टफिंग यामध्ये भरलं जातं. अशा प्रकारे आता सर्व रिंगमध्ये हे स्टफिंग भरून घ्यायचं आहे. नेहमी एकाच प्रकारची शिमला मिरची खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीनं ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून पहा. सर्वांनाच खूप आवडेल, सर्वजण खूप आवडीने खातील. अशा प्रकारे आता सर्व रिंगमध्ये हे स्टफिंग भरून झालेलं आहे. आता एका पॅनला तेल लावायचं.
त्यानंतर जे शिमला मिरचीच्या रिंग हे स्टफिंग भरून घेतलेले आहेत ते यावरती ठेवायच्या व मध्यम आचेवरती एक 3 ते 4 मिनिटं एका बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. वरून थोडंसं तेल लावायचं म्हणजे पलटी केल्यानंतर व्यवस्थित भाजले जातात. हा मसाला आतमधला आहे तो व्यवस्थित भाजला जातो. अशा प्रकारे आता 2 ते 3 मिनिटांनंतर किंवा जास्तीत जास्त मध्यम आचेवरती एक 4 मिनिटांनंतर पलटी करून घ्यायचं. झाकण लावून एक 3 ते 4 मिनिटं आणखी एकदा वाफ द्यायची. बघा मस्त रंग आलेला आहे, दोन्ही बाजूनी असं तांबूस रंग आलेला आहे, व्यवस्थित भाजले गेलेले आहेत ही शिमला मिरची. तयार आहे मस्त भरलेली शिमला मिरची. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगावा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. Thank you.